म्हणून नाही आनंदाशी जोडा, सांगता गोष्टी लागती थोडा. म्हणून हे आनंद आहे, आपलाच आनंद आहे आणि तो आत्मानंद आहे. म्हणून इथं सद्गुरू सांगतात की आपण प्रकाश रूप आहो, आपण दुसऱ्यास प्रकाशित करतो व आपणास कुणी प्रकाशित करीत नाही, म्हणून आपण स्वयंप्रकाश आहोत. आपण द्वैतरहित आहोत, म्हणजे आपल्या स्वरूपात द्वैत प्रपंचाचा काहीच संबंध नाही, कारण तो समग्र द्वैत प्रपंच कल्पित आहे. या रीतीने आपण असंग सत्स्वरूप चैतन्य आनंद आणि स्वयंप्रकाश आहोत असा प्रत्यक्ष शब्दांनी उच्चार करून आत्म्याच्या ठिकाणी असंगादी विशेषणांच्या अर्थाचा जो अनुभव घेणे त्याला शब्दानुविध सविकल्प समाधी म्हणतात. या प्रकारच्या दृश्यानुविध व शब्दानुविध अशा दोन समाधीचा प्रथम अभ्यास करावा व तो दृढ झाला म्हणजे मग निर्विकल्प समाधीचा अभ्यास करावा. तर आधी सविकल्प समाधीचा अभ्यास करून मग निर्विकल्प समाधीचा अभ्यास करायचा. तर इथं सद्गुरू सांगतात की दृश्यानुविध समाधी.